हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. एकच ध्यास धुळे शहराचा विकास, आमदार फारुख शाह. धुळे सार्वजनिक बांधकाम उपविभाग धुळे मार्ग व पूल अंतर्गत धुळे चितोड नाका ते सुरत बायपास पर्यंत रस्ता रुंदीकरणासह सुधार करणे या कामाचा 88 लाख रुपये कामाचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या हस्ते आज करण्यात आला. या भागात चितोड नाका ते सुरत बायपास पर्यंत अनेक कॉलनीमधील नागरिकांनी आमदार फारुख शाह यांच्याकडे वेळोवेळी निवेदनाद्वारे मागणी केली होती की चितोड नाका ते सुरत बायपास पर्यंतच्या रस्त्याची अवस्था फार बिकट झालेली असून हा रस्ता चितोड गावाला व रावेर गावाला जोडणारा असून वर्दळीच्या ठिकाणी आहे. परंतु अनेक वर्षापासून हा रस्ता नादुरुस्त असल्यामुळे त्या ठिकाणी मोठमोठे खड्डे झाल्यामुळे या भागातील व ग्रामीण भागातील नागरिकांना वाहतुकीसाठी मोठा त्रास सहन करावा लागत होता. तसेच या भागात हा रस्ता धुळे शहराला जोडणारा असून या रस्त्यामुळे अनेक लोकांना त्रास होत होता. त्यामुळे आमदार फारुख शहांचे काम बघून या भागातील नागरिकांनी नियोजनाद्वारे मागणी केली होती की हा रस्ता तात्काळ व्हायला पाहिजे. याबाबत आमदार फारुख शाह यांनी पाठपुरावा करून या रस्त्यासाठी 88 लक्ष रुपयांचा निधी शासनाकडून मंजूर करून आणलेला आहे व त्याचा आज शुभारंभ करण्यात येतोय. धुळे शहरातील चारही बाजूचे प्रवेश करणारे रस्त्यांचे काम आमदार फारुख शाह यांनी केले आहे. शहरातील प्रमुख रस्ते जसे पारोळा रोड ते प्रकाश टाकी, गुरुद्वारा ते संतोषी माता मंदिरपर्यंत तसेच साक्री रस्त्याच्या कामासाठी आमदार फारुख शाह यांनी करोडो रुपयांचा निधी आणून काम केलेले आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
चितोड नाकापासून ते सुरत बायपासपर्यंत रस्त्याच्या रुंदीकरण आणि डांबरीकरण या कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. या कामासाठी माझ्याकडे आमचे या परिसरातील नगरसेवक दादा खताळ तसेच अनेक लोकांनी माझ्याकडे या कामाची मागणी केलेली होती. त्यासाठी मी अर्थसंकल्पीय बजेटमध्ये 80 लाख रुपयाची तरतूद केलेली होती आणि आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार.
जिल्हा परिषद व PWD civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, PWD. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता 10वी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, 9372874650.